नमस्कार मित्रांनो, Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कुंभमेळा 2025 या वर्षी उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मित्रांनो, आपण जाणून घेऊया भारतामध्ये कुंभमेळा हा कुठे कुठे केला जातो आणि कुंभमेळा म्हणजे काय. मित्रांनो, कुंभमेळा हा भारतातील सर्वात मोठ्या आणि पवित्र धार्मिक उत्सवांपैकी एक आहे. हिंदू धर्मियांसाठी याला खूप महत्त्व आहे. लाखो भाविक, साधू संत आणि पर्यटक या मेळ्यात सहभागी होतात. कुंभमेळा मुख्यतः चार ठिकाणी भरतो. हरिद्वार, गंगा नदीच्या काठावर. प्रयागराज, गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर. उज्जैन, शिप्रा नदीच्या काठावर आणि नाशिक, गोदावरी नदीच्या काठावर. मित्रांनो, जाणून घेऊया कुंभमेळ्याचा इतिहास आणि महत्त्व. कुंभमेळ्याचा इतिहास हजारो वर्षे जुना आहे. पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी अमृतकुंभ, अमृताने भरलेला घडा मिळाला. देवदानवांमध्ये अमृतासाठी संघर्ष झाला, ज्यामुळे अमृताचे थेंब चार ठिकाणी पडले. ती ठिकाणे म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. या ठिकाणी कुंभमेळ्यांचे आयोजन केले जाते. कुंभमेळ्याचा कालावधी हा 12 वर्षांनी एका ठिकाणी भरतो आणि त्याचा कालावधी ग्रह नक्षत्राच्या स्थितीनुसार ठरतो. कुंभमेळा महाकुंभ 12 वर्षांनी येतो, अर्धकुंभ 6 वर्षांनी येतो, सिंहस्थ कुंभ सिंह राशीमध्ये येतो, नाशिक आणि उज्जैन येथे भरतो. माघमेळा दरवर्षी प्रयागराज येथे भरतो. कुंभमेळ्याचा मुख्य धार्मिक विधी. कुंभमेळ्याचा मुख्य भाग म्हणजे पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे. असे मानले जाते की यावेळी स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. साधू संत, आखाडे, धार्मिक संघटना आणि भाविकांसाठी हे एक महत्त्वाचे धार्मिक सोहळे आहे. आपण जाणून घेऊया कुंभमेळ्याचे वैशिष्ट्ये. एक, स्नान उत्सव. विशिष्ट मुहूर्तावर पवित्र स्नान करणे. धार्मिक प्रवचन आणि सत्संग. वेद, उपनिषद आणि पुराणामधील प्रवचन ऐकणे. आखाडे आणि साधू संतांचे दर्शन. विविध आखाड्याचे साधू संत कुंभमेळ्यात सहभागी होतात. सांस्कृतिक कार्यक्रम. अनेक सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आधुनिक काळातील कुंभमेळा इतक्या मोठ्या प्रमाणावर भाविक जमल्याने प्रशासनाकडून विशेष तयारी केली जाते. सुरक्षितता, स्वच्छता, राहण्याची व्यवस्था आणि वाहतूक यावर भर दिला जातो. 2017मध्ये युनेस्कोने कुंभमेळ्याला मानवतेच्या अमृत सांस्कृतिक वारसा दर्जा दिलेला आहे. कुंभमेळ्याचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. कुंभमेळा केवळ धार्मिकच नाही तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. विविध राज्यातील लोक एकत्र येऊन भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवतात. या ठिकाणी आपले धार्मिक मते, परंपरा आणि श्रद्धा व्यक्त करण्याची संधी मिळते. कुंभमेळा हा फक्त एक धार्मिक उत्सव नसून तो श्रद्धा, एकता आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. तो भारताच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनातील महत्त्वाचा भाग मानला जातो. मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.